नमस्कार मंडळी, आम्ही शिपोसकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. गाईज, आपण आज निघालो वेरवली बेर्डेवाडी धबधबा जो आहे छोटासा, एकदम प्रसिद्ध आहे आता lanja तालुक्यात. तर आपण तिकडे जातोय. बरीच अशी मंडळी गाईज त्या धबधब्यावर जातात. तुम्हाला सुंदर असा निसर्ग सुद्धा आहे, तर पाहत राहा कंटिन्यू. आजचा ब्लॉग खूप सुंदर होणार आहे गाईज, खूप मजा येणार आहे. थोडासा पाऊस पण लागतोय बारीक बारीक. वातावरण बघा काय मस्त आहे, सुंदर. धबधब्यावर जाण्याची पावसाळ्यात खूप मजा आहे, लय भारी. मला दाखवतो पूर्ण धबधबा. धरण सुद्धा आहे, पण धरणावर जाता जाता येते काय काय माहिती नाही. इकडचा रस्ता झाला आहे, पण त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. काय तिथे आपलं केदारलिंग मंदिर आहे. काय वातावरण बघा काय सुंदर आहे. या सुंदर वातावरणात धबधब्याची मजा घेण्यात काय वेगळीच उत्सुकता लागले. रिमझिम पाऊस आणि धबधबा, काय आपलं सुखच वेगळं आहे काय कोकणातलं. कायच आपण जवळ चाललो आहे डॅमच्या, त्या धबधब्याच्या सुद्धा जवळच आहे. धबधबा धबधबा तुम्हाला दाखवतो काही क्षणातच. बघा इकडं आहे धबधबा पण इकडं आहे बघा. खूप उत्सुकता लागली गाय, पहिल्यांदाच या डॅमवर येतोय.
काय आपला हा बघा इथे डॅम आहे, इकडे खालच्या साईडला धबधबा आहे. lanja तालुक्याचे एक वैशिष्ट्य आहे म्हणजे हा डॅम, त्याच्याबरोबरच हा धबधबा सुद्धा. गाईस हे बघा सुंदरसं वातावरण आहे बघा, मस्त एकदम. तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या. डॅम सुद्धा खूप मोठा आहे. गाईस बघा पाणी मोठं आहे, पाण्यातून जाता आहेत. खालचे गेट बंद आहेत तरी पण आपण आलोय, नाहीतर इथे खूप गर्दी असते. हो का, इकडे आपला धबधबा आहे, प्रसिद्ध धबधबा. इकडे वरती डॅम आहे वरती. हे बघा किती मोठा बघा आहे. हे बघा हा गाईज आपला धबधबा वेरवली बेर्डेवाडी. गाईज नक्कीच तुम्ही या धबधब्याला भेट द्या. बघा इकडे खाली पाणी जातं. गाईज पाणी बघा किती मोठा आहे, सुंदर असा खतरनाक व्ह्यू, सुंदर असा निसर्ग. गाईज आपण आता डॅमवर जातो वरती. बघा गाईज इकडे छोटंसं मंदिर आहे. हा इथं माझ्या मते गेट आहे जिथून धबधब्याचं पाणी खाल्लं जातं. गाईज पावसाळ्यात फिरायला येण्याची मजाच वेगळी आहे. तुम्ही पण नक्की या. तालुका तालुका lanja, बेर्डेवाडी, वेरवली, नक्कीच या ठिकाणाला भेट द्या, खूप मजा येईल तुम्हाला सुद्धा.
Hey baby, come to Konkan. काय जे डॅम आहे हे बघा, सुंदर असा नजारा. हम्म. काय जे बघा इथं ट्रेन सुद्धा जाते, जे आपल्या वेरवली स्टेशनवरून येते ट्रेन इकडे आहे बघा. हा इकडून असा बोगदा इथे आतमधून एकदम डॅमच्या जवळूनच. गायस धरण वगैरे बघून झालंय, तो आपण निघाले खाली धबधब्यावर. सुंदर असा नजारा आहे, संध्याकाळचा टायमिंग आहे. या धरणावर आणि या धबधब्यावर कोण कोण आले त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. गाईस डॅम आणि धबधबा कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा विसरू नका. गाईज तर आपला आजचा ब्लॉग एवढाच होता. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.